नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या शहाण्णव तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात दिसत आहे ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता. मग येत्या शहाण्णव तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात दिसत आहे ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता? येत्या शहाण्णव तासांमध्ये काय आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गाव खेड्यात व शेत शिवारामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश्य पाऊस दिसणार काय? येत्या शहाण्णव तासांमध्ये आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात पाऊस कशा पद्धतीनं कोसळणार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या शहाण्णव तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात दिसत आहे ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता. पण येत्या शहाण्णव तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात दिसत आहे ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता? काय येत्या शहाण्णव तासांमध्ये आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, खेड्यापाड्यात या ठिकाणी जोरदार पाऊस होणार का? या प्रश्नाचं घेऊयात उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला एक चक्राकार स्थिती दिसत आहे आणि अरबी समुद्रामध्ये जी स्थिती आहे ती त्याच्यासाठी पोषक आहे. म्हणजे अरबी समुद्रातून जर बंगालच्या उपसागराकडे बघितलं तर एक ट्रफ तयार झालाय आणि हा ट्रफ जो आहे मित्रांनो तो महाराष्ट्राच्या सेंटरवरून जातोय. यामुळे आपल्याला दक्षिण भारतात जो पाऊस वाढलाय त्याचा फायदा येत्या काही दिवसांमध्ये राज्याला होताना दिसेल. येत्या शहाण्णव तासांचा विचार केला तर सुरुवातीला वातावरणात बदल हा दक्षिण कोकणात, दक्षिण महाराष्ट्रात, दक्षिण मराठवाड्यात, दक्षिण विदर्भात आणि पूर्व विदर्भात या ठिकाणी दिसणार आहे.
जर या गोष्टीचा विचार केला तर पाऊस प्रामुख्यानं सुरुवातीला कुठं दिसणार आहे? नांदेड, धाराशिव, लातूर, त्यासोबतच यवतमाळ, अमरावती, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार येत्या शहाण्णव तासात. त्यासोबतच आपण दक्षिण महाराष्ट्रातील जर एरियाचा विचार केला तर सोलापूर, सांगली इथं जोरदार पाऊस होणार आहे. कोल्हापूरचा काही भाग आणि सिंधुदुर्गचा व रत्नागिरीचा काही भाग इथं सुद्धा जोरदार पाऊस होताना दिसणार आहे. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशन काय की पाऊस हा दक्षिणेकडून जोरदार एंट्री मारणार आहे आणि येत्या शहाण्णव तासामध्ये दक्षिणेकडून उत्तरेकडे आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. हा जो पाऊस आहे मित्रांनो येत्या शहाण्णव तासात म्हणजे अठरा ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान आपल्याला जोरदार कोसळताना दिसणार आहे. यामुळे मी जे जिल्हे सांगितले येथील काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस दिसणार आहे. हा पाऊस त्यानंतर हळूहळू हळूहळू आपल्याला खानदेशाकडे, उत्तर कोकणाकडे, उत्तर विदर्भाकडे आणि उत्तर महाराष्ट्राकडे वळताना दिसणार आहे. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या की पुढील चार दिवस संपूर्ण राज्यासाठी जोरदार पावसाचे आहेत. आणि त्यानंतर बघितलं तर मग विशाखापट्टणमपाशी म्हणजे आंध्र प्रदेशच्या पूर्वेला आपल्याला पुन्हा एक अशी स्थिती निर्माण होताना दिसणार आहे की ज्यामुळे सव्वीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्टच्या दरम्यान पुन्हा एकदा राज्यात पाऊस त्या ठिकाणी जोरदार सुरू होणार आहे. म्हणजे कुठेतरी तेवीस, चोवीस, पंचवीस ऑगस्टला पाऊस कमी होईल, पण सव्वीस ऑगस्टपासून पुन्हा एकदा पाऊस जोरदार री एंट्री इथं करणार आहे. म्हणजे संपूर्ण गोष्टींचा विचार केला तर येत्या शहाण्णव तासांमध्ये आपल्याला या जिल्ह्यांमध्ये दक्षिण मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण विदर्भ, पूर्व विदर्भ या जिल्ह्यात जोरदार पाऊस दिसणार आहे. जर यापैकी कोणत्या जिल्ह्यात आपण राहत असाल तर आपल्या जीवाला जपून कामं करा मित्रांनो, एवढीच आपणास विनंती आहे. तर मित्रांनो ही सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे की येत्या शहाण्णव तासामध्ये आपल्या राज्यामध्ये जो पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे आणि काही जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याची शक्यता आहे. मग मित्रांनो आपली जी काही शेतातील कामं आहेत ती तोपर्यंत कंप्लीट करून घ्या, कारण उत्तर महाराष्ट्रात पाऊस आणखी दोन दिवसांनी पोहोचणार आहे. तर मित्रांनो सध्याची पावसाबद्दलची हे लेटेस्ट अपडेट आपल्याला कशा कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ मला वाटते आवडला असणार, लाईक करा. कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या व्हिडिओ चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.